गाय ठेवायची असेल तर दूध देणारी पाहिजे. नाही आमच्याकडे गाय आहे, अरे काय नाही दूध नाही देत, बाकड आहे, मग ठेवून काय करायचं? शेवटी जनतेला पाहिजे दूध देणारी गाय. आणि त्यामुळे मला खूप आनंद आहे की विद्यापीठाने यात इनिशिएटिव्ह घेतला आणि आपण सगळे त्याला खूप चांगलं काम करू शकतो. आणि आपल्या, मी तर एवढा विद्वान नाही आहे, पण आता मला 13वी डिलीट मिळाली आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या कृषी विद्यापीठाचे डिलीट मिळाले. खरं म्हणजे माझं डिपार्टमेंट वेगळं आहे, टनेल्स रोड ब्रिजेसवाला आहे, पण मी सध्या 80% काम शेतीतच करतो, पाण्यात वगैरेच करतो. मी काही फार तिकडे लक्ष देत नाही. त्यामुळे हा या विषयामध्ये मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही जर हे पाणी अडवा, पाणी जिरवा, नदी खोलीकरण, रुंदीकरण, मालगुजारी तलावाचा गाळ काढणं अशा प्रकारचे कार्यक्रम जर केले, मोठे मोठे सिंचन प्रकल्पात गाळ साचलाय तो बाहेर काढला, आणि काही ठिकाणी आता आपण रेल्वेची कामं सुरू आहे, NHIची कामं सुरू आहे, तर जवळपासची कामं शोधून तुम्ही जर आला तर सांगितलं तर आपल्याला आम्ही फुकट काम करून देऊ. मी आता दिल्लीमध्ये 4 मोठ्या टेकड्या आहेत कचऱ्याच्या, पण सरकारमध्ये सगळेच विचार करणारे लोक आहेत, विद्वान आहेत, त्यामुळे निर्णय करायला अडचण राहते. मी 5-7 वर्ष मागे लागलो की या कचऱ्याला सॅग्रिगेट करू, कोणी करायचा याच्यावर खूप चर्चा झाली. आणि परवा मग आता दिल्लीच्या मुख्यमंत्री माझ्याकडे आल्या होत्या आणि आता त्यांनी सगळं धोरण ठरवलं नाही. आम्ही आत्तापर्यंत 80 लाख टन कचरा हा रस्त्यात टाकला. माझी खोडे मॅडमांना विनंती आहे की नागपूर महानगरपालिकेने नेदरलँडच्या कंपनीबरोबर एक प्रकल्प टाकला आहे भांडेवाडीला, त्याच्यामुळे कचऱ्याचं डंप यार्ड कमी झालं आणि त्या प्रकल्पात कचरा सॅग्रिगेट करून कचऱ्यापासून आता बायो CNG तयार होणार आहे, खत तयार होणार आहे आणि त्याचबरोबर त्याच्याकडनं काही प्लास्टिक आपण जाळू शकू बॉयलरमध्ये, तेही पण मिळणार आहे RDF. आणि सुंदर प्रकल्प आहे, तुम्ही विद्यापीठात याचा जरूर स्टडी करायला लावा. आणि या प्रकल्पामुळे जी जागा रिकामी झाली ती 1 रुपया लीजवर, 1 रुपयावर 30 वर्षाकरता महानगरपालिकेने सिम्बॉसिस युनिव्हर्सिटीला दिली. ते पण आमचं स्वप्न होतं की आपल्या नागपूरच्या मुलं पुण्या मुंबईत नाही गेले पाहिजे. आता सिम्बॉसिसमध्ये 10,000 मुलं शिकतात आणि नागपूर शहरातल्या मुलांना 15% कन्सेशन आहे फीमध्ये. आणि आता बाजूची 50 एकर जागा नर्सिंग मुंगजीला दिली, KG to PG. म्हणजे कचराही हटला, एज्युकेशन इन्स्टिट्यूशन आल्या आणि आपल्या इथल्या मुलांना आता पुण्या मुंबईत जायची गरज नाही. आणि आता कचऱ्यापासून CNG तयार व्हायला लागला, 28 टन होणार आहे, अजून तो झाला नाही पण लवकरच होईल. आणि त्यात कचऱ्यापासून मिथेन तयार करून मिथेनपासून जसा CNG झाला तर मिथेनपासून हायड्रोजन तयार करता येईल. आणि हायड्रोजन तयार केलं तर हायड्रोजन हे फ्युचरिस्टिक फ्युएल आहे.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपल्या भागातले स्ट्रेंथ आणि विकनेसेसचा विचार करून त्या प्रकारचं शिक्षण आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलं तर नक्कीच मला असं वाटतं की आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना खूप याचा फायदा होईल. काल माझ्याकडे आपल्या इथे एक लॅबॉरेटरी येऊन राहिली आहे. हे जे इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपले सेमी कंडक्टर त्याचं टेस्टिंग करणारी. काल मी धापडाला होतो, त्यांना घेऊन ते इन्व्हेस्टर माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की मला 450 इंजिनियर्स पाहिजे आणि त्याचा मिहान टाकून झाले. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या इंडस्ट्रीला जी जशा प्रकारची मॅनपॉवर पाहिजे ती तयार करणं, या भागातल्या ग्रामीण भागामध्ये कोणती धोरणं आखून कुठल्या दिशेने आपल्याला जेणेकरून त्याचं काम होईल. जसं आज पाण्यावर काम केलं तसं माझं आपल्याला आणि गडाख साहेबांना विनंती आहे की आपण आता विशेषतः व्हाईट कोलवर काम केलं पाहिजे. आपल्या धुऱ्यावर आपण बांबू लावला पाहिजे आणि बांबू लावल्यानंतर त्याचे 7 किंवा 8 mmचे जर तुकडे केले तर ते आपण जळण्याकरता वापरू शकतो. आणि मी तुम्हाला एवढा विश्वास सांगतो, कारण आता माझा मुलगाच एक 2,500 कोटीचा ॲडिशनल प्रकल्प पॉवर प्रोजेक्ट टाकतो आहे, हे समजायचं तिथे. आणि त्या प्रकल्पामध्ये मी यांना आग्रह धरला की कोळसा नाही, आता बांबू वापरायचा. तर मला रोज 600 ट्रक बांबू पाहिजे. तर 600 ट्रक बांबू म्हणजे 50 एक हजार लोकांना काम मिळेल. आणि तो बांबू लावून उसाच्या भावाने बांबूची खरेदी करू आणि त्याच्यात कार्बन डायऑक्साईड कमी येणार आहे, त्यामुळे कार्बन न्यूट्रल होईल आपण आपला भाग. आणि तो सगळा बांबू जर शेतकऱ्यांना लावला तर बांबू ग्रास आहे आणि तो बांबूच्या याच्यात वापरला तर व्हाईट कोल म्हणून आपल्याला वीजही मिळेल आणि एकीकडे आपल्याला हा प्रश्नही सुटला. आता ह्या प्रकल्पाकरता समयाला माहिती आहे की सिमेन्स कंपनी टर्बाईनचा टेंडर भरायला तयार नाही, कारण युरोपियन देशात त्यांचं हेड ऑफिस आहे, त्यांनी निर्णय केला की कोळशापासून होणार असेल तर आम्ही टेंडर नाही भरणार. जगामध्ये अवेअरनेस आलेला आहे. त्यामुळे आता मी त्यावेळी आपले थर्मॅक्स कंपनीच्या लोकांना सांगितलं की तुमचा बॉयलर घेताना तुम्ही आम्हाला हे बांबूची व्यवस्था करून द्या, कारण या प्रकल्पातून विदर्भातल्या शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत की टेक्नॉलॉजी बदलत चाललेली आहे. Innovation, science, technology, research, skill, successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future. आणि म्हणून आज आपल्याला पाण्याच्या प्रश्नावर पहिल्यांदा आपण जे जलसमाय विषय मांडतो ह्याच्याबरोबर दुसरा एक विषय मांडला पाहिजे. आपल्या समाजाचे काही लोक असं म्हणतात की देशात पाण्याची कमी आहे.
हे पाण्याची कमी आहे हे जे म्हणतात हे बरोबर नाही आहे. मी स्वतः वॉटर रिसोर्स मंत्री होतो. आज किती पूर येतात, तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की आपल्या गडचिरोलीच्या पुढे तेलंगणाने 80,000 कोटीचा मोठा प्रकल्प टाकला, काय कालस्वर काय, हां, आता तो मीच मान्यता दिली होती त्याला. आता त्या प्रकल्पाच्या वेळी त्याच्या पुढे आंध्र प्रदेशमध्ये एक मोठा 60,000 कोटीचा प्रकल्प आहे, तोही पण मीच त्यावेळी पैसे दिले आणि मंजूर केला, पोलावरम. आता या पोलावरम प्रकल्प झाल्यानंतर हे जे पाणी येतं ओरिसातून, महानदीतून, जे छत्तीसगडमध्ये येऊन गडचिरोलीत येतं आणि ही गोदावरी पुढे जाते आंध्रमध्ये, तर ते 1300 TMC पाणी समुद्रात जातं, 1300 TMC. तर मी त्यावेळी त्यांना असं म्हटलं की एवढं पाणी समुद्रात चाललं तर ते आपण वापरत का नाही? तर त्यावेळी आम्ही 49 प्रकल्प तयार केले होते आणि या प्रकल्पामध्ये हे जे पाणी समुद्रात जातं ते त्या ठिकाणी गोदावरीचं पाणी कृष्णेमध्ये, कृष्णेचं पेन्नारमध्ये आणि पेन्नारचं कावेरीमध्ये आणि कावेरीचं पाणी टेल एंड टू तामिळनाडू. मी तामिळनाडूचे मुख्यमंत्री आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री दोघांना बोलावलं, तुम्ही कशाकरता भांडता म्हटलं, हे पाणी नेण्याची योजना जर झाली तर तुम्हाला सगळ्यांना पाणी भरपूर मिळेल. कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र पाण्याची कमीच नाही आहे. आणि इकडे उत्तरेमध्ये तर गंगा, यमुना दुथडा भरून वाहतात. नेपाळमध्ये अशी स्थिती आहे की आपण 6,000 मेगावॅटचं एक धरण बांधायचं मी त्यावेळी ठरवलं होतं. <clears throat> त्यात आधीच याच्यात सही होऊन गेली की 2,000 कोटी रुपये नेपाळ देणार, कारण 58,000 कोटीचा प्रकल्प आहे. मग नेपाळजवळ पैसे नाही आणि 6,000 मेगावॅट पॉवर होणार, त्यातली 4,000 मेगावॅट भारताला मिळणार, 2,000 मेगावॅट नेपाळला मिळणार. मग जेव्हा प्रधानमंत्री तिथले मला भेटले, मी त्यांना म्हटलं मला सांगणं बरोबर नाही, पण मी तुम्हाला एक सांगू का? ते म्हणाले काय? म्हटलं तुमच्यावर 2,000 कोटी आहे का? म्हटले नाही. म्हटलं तुम्ही हात वरती करा आणि तुम्ही सांगा 2,000 कोटी रुपयाची किंमत आहे ती पॉवर मी भारताला देतो, ज्या दिवशी माझे 2,000 कोटी निघतील त्या दिवशी पॉवर मला द्या, तोपर्यंत तुम्ही असं करा 2,000च्या ऐवजी 1,500 द्या, 500 मेगावॅट तुमच्या राज्यात वापरा, नेपाळमध्ये वापरा आणि हा प्रकल्प होऊन जाईल. तर या केला प्रकल्प तर कधी बिहारमध्ये, ओरिसामध्ये पूरच नाही येणार, बंगालमध्ये. आज आपल्याकडे आपण जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं, 3 नद्या पाकिस्तानला मिळाल्या, 3 नद्या भारताला मिळाल्या. आता ते जे बाकीच्या नद्याचं पाणी बंद करा तो मुद्दा वेगळा, पण ज्या 3 नद्या आपल्या अधिकाराच्या आहेत ते पाणी आपण पाकिस्तानला सोडतो.
आणि इकडे पंजाब हरियाणामध्ये खूप बोलायला तयार नाही एवढे भांडणं आहेत. मी दोघांना सांगितलं त्यावेळी याच्यामध्ये एकत्र भांडणं एवढी राज्या राज्याची की कोणी एकमत करायला तयारच नव्हतं. 1970 पासून 23 भांडणं पडली होती. मी वॉटर रिसोर्स मंत्री असताना ठरवलं, सगळ्या मुख्यमंत्र्यांना बोलवलं आणि म्हणलं दरवाजा बंद करतो, म्हणलं जब तक आपका एकमत नहीं होता मैं दरवाजे नहीं खोलता. म्हणलं <laughs> मी जवळपास 23 पैकी 19 झगडे मिटवले. आणि आज त्याच्यानंतर 4 प्रकल्प आता हिमाचल आणि उत्तराखंडमध्ये होणार आहे. आणि यमुनेमध्ये एवढं पाणी येणार आहे की 2090 पर्यंत दिल्लीला पाण्याचा प्रश्न राहणार नाही. आणि प्रकाश सिंग बादल मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या मतदारसंघात तिकडे एक इंदिरा कॅनॉल आहे, तो पूर्ण पंजाबमधून राजस्थानपर्यंत जातो, फुटला होता पूर्ण. त्याला 2,500 कोटी कॉन्क्रिटीकरणाकरता दिले. आणि आता स्थिती अशी आहे की राजस्थानच्या 7 जिल्ह्यांना ॲडिशनल पाणी मिळालं, कारण कॅनॉल दुरुस्त झाला. त्यामुळे आपल्या इकडे पाणी भरपूर आहे, आपण पूर बघितले आहेत. आणि म्हणून पूर जेव्हा होतो तेव्हा जसं आपल्याकडे पॉवर ग्रीड आहे, रोडचं ग्रीड आहे, नॅशनल ग्रीड आहे, तसं वॉटर ग्रीड तयार करण्याची आवश्यकता आहे. Taking water from one basin to another basin. आणि हे जर आपण केलं तर आता तो बुलढाणा जिल्ह्यात गोदावरीचं पाणी नेण्याचं प्रपोजल आहे, नळगंगा, तर असे अनेक प्रकल्प आहे. पण मोठी प्रकल्प करण्याकरता पैसा लागणार आहे, जमीन ॲक्वायर्ड करावी लागणार आहे, इकॉलॉजी आणि एन्व्हायरमेंटचा समतोल साधताना परवानगी घ्यावी लागणार आहे. हे जेव्हा व्हायचं आहे तेव्हा होत राहील. पण प्रत्येक लहान गावामध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी मिळून एखादी सामाजिक सेवा संस्था तयार करून विद्यापीठाच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावातले नाले, नदी खोलीकरण केले, घराघरामध्ये पाण्याचं जलसंवर्धन केलं, तर मला असं वाटतं की आपण जसं नोकरी करतो आणि नोकरी करताना आपल्या पगारातली विशिष्ट अमाऊंट आपण बँकेमध्ये डिपॉझिट करतो आणि रिटायर्ड होतो तेव्हा PF आणि सगळे पैसे म्हणून एक मोठी अमाऊंट होते 20-25 लाखाची, ती बँकेत डिपॉझिट करून टाकतो आणि त्या व्याजावर मग आपण रिटायर्ड लाईफ घालवतो. मग आपण पाणी